वैरागर याच्यावर जे खुनी हल्ला झालेला आहे त्यातले जे खरे आरोपी आहेत जे बाजूला आहेत त्याला पोलीस स्टेशनचे कर्मचारी अगर पोलीस खातं फक्त वेळ आणि वेटची भूमिका घेऊन त्यांना अटक करण्याचा अपेक्षित ठरलेला आहे. तीच भूमिका शेवगाव तालुक्यातील थाटे येथील ससाने कुटुंबियावर झालेली आहे. 7 तारखेला गुन्हा दाखल झालेला आहे. मित्रांनो, अद्यापपर्यंत 20-22 दिवस झाले पण शेवगाव पोलीस स्टेशनने आरोपी अटक करण्यास आज समर्थता दाखवलेली आहे. कुठल्याही प्रकारच्या आरोपीला अटक केली जात नाही. शेवटी दलित समाजाला रस्त्यावर उभा राहून न्याय मागण्याची वेळ आज समाजावर आलेली आहे. प्रशासनाने बघायची भूमिका घेऊन आरोपीला पाठीशी घालण्याचं काम राजकीय पुढाऱ्याच्या दबावापोटी प्रशासनाला करावं लागत आहे. मित्रांनो, भविष्य काळामध्ये आज समाजाची जर असे वाता आज टार्गेट केलं जात आहे, वेळोवेळी समाजाला अन्याय अत्याचार केला जातो, परंतु आमच्या समाजाला कुठल्याही प्रकारचा हा न्याय मिळत नाही. गुन्हा दाखल होऊन सुद्धा आरोपीला अटक केल्या जात नाही. या संदर्भात शेवगाव तमाम दलित बंधूंच्या वतीने रात्री शेवगाव पोलीस स्टेशनच्या वतीने असं जाहीर करतो. सोन्याची झालेला हत्याकांड, राजकारणी झालेला हत्याकांड नाही, असंच भूमिका राहील म्हणजे आरोपी त्याची राहील ते बाजूलाच राहील. वाडगाव येथील ससाने कुटुंबावर झालेल्या हल्ल्याबाबत या संदर्भात 8 दिवसापूर्वी शेवगाव पोलीस स्टेशनला या दोन्ही घटनेचा निषेध करण्याकरता व रस्ता रोको करण्याकरता आम्ही निवेदन दिलं होतं. परंतु आज दिनांक 4/11/2025 रोजी सकाळी 10:30 वाजता आम्ही पोलीस स्टेशनच्या सहमतीने आणि विचारविनिमय करून आम्ही 10 मिनिटाचा अवधी घेतलेला आहे. या 10 मिनिटामध्ये आम्ही जे आमच्या भावना आहेत आम्ही व्यक्त केलेल्या आहेत. परंतु आमच्या भावना व्यक्त करीत असताना शेवगाव पोलीस स्टेशनचे PSI Shri Kothule यांनी आमच्या समाज बांधवावर आरेरावेची भाषा करून त्याला उठवण्याचा प्रयत्न केला आहे. ज्याचा अर्थ असा होतो की पोलीस प्रशासनसुद्धा ह्या दलित समाजावर दडपशाही करण्याचं काम हे पद्धतशीरपणे चालू आहे. या संदर्भात शेवगाव पोलीस स्टेशनचे PSI जे कोठुळे हे यांच्या समाजाच्या वतीने मी निषेध करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी मी याद्वारे करीत आहे.